अगोदर मी दादांचे खूप खूप धन्यवाद मानते. रामलल्लाचं दर्शन घेण्यासाठी जे लोक उत्सुक होते, म्हणजे काही लोकांना म्हणजे पंढरपूरपर्यंत पण गेलेले नाहीत लोक, असे पण आज रामलल्लाच्या दर्शनासाठी दादामुळे निघालेले आहेत. आणि इतके लोक खुश आहेत जे की त्यांच्या म्हणजे मनात पण नव्हतं की ते अयोध्येला जाऊ शकतील, रामलल्लाचं दर्शन घेऊ शकेल. पण आज ते जे रामलल्लाच्या दर्शनाला जे एवढे आज 1300 लोक नेत दादा, ते फक्त दादामुळे होत आहे. आणि दुसरी गोष्ट, नियोजन इतकं सुंदर केलेलं आहे दादानी की एक रुपयाचा पण खर्च नाही. पाण्याच्या बॉटल पासून ते नाश्ता, चहा, जेवण हे सगळं जे काय आहे ते दादानी केलेलं आहे. सिक्युरिटी मस्त आहे, नियोजन खूप सुंदर आहे आणि जे त्यांचे कार्यकर्ते आहेत दादांचे, ते पण खूप आमची सगळ्यांची काळजी घेतात. त्यामध्ये महिला वर्ग पण खूप आलेला आहे. आणि मला म्हणजे असं सांगावं वाटतं की दादाविषयी की पक्षाच्या पलीकडे जाऊन पण आज दादानी एवढ्या लोकांना जे दर्शन दिलेलं आहे, ते लोक खूप म्हणजे खूप खुश होणार आहेत की उद्याच्याला रामलल्लाचं दर्शन घेणार आहेत ते. त्यामुळे मी दादाचे खूप धन्यवाद वाटते.